अ, नमस्कार. आपल्याकडे सुनिल भोसले सर आले. त्यांचा आपण पहिल्या पार्टमध्ये जी त्यांनी माहिती खूप छान सांगितली ती आपण सगळ्यांनी पाहिली आणि ऐकली पण. आज सुनील सर आपल्याला अजून छान माहिती वेगळ्या विषयावरतीच सांगणार आहेत, पण एस आय पीमध्येच, पण डिटेलमध्ये सांगणार आहेत. तर ऐकूया आपण आपल्या या सेकंड पार्टमध्ये.
नमस्कार.
अ, पहिला पार्ट सगळ्यांना आवडला आहे, तर आता या दुसऱ्या पार्टमध्ये काही प्रेक्षकांचे अ, प्रश्न आहेत की आपण एस आय पीबद्दल ऐकलं किंवा सांगितलं तुम्ही माहिती, पण हे एस आय पी करताना काही याला एज ग्रुप असतो का?
हो, एज ग्रुप आहे.
कुठल्या वयापासून करू शकतो आपण हे S I P?
Age age group म्हणजे काय, तुम्ही जेव्हा नोकरीला लागता ना, तेव्हा मी तर त्यांना असा सल्ला देईन की ते तरुण असतात, जस्ट त्यांचा नोकरीला सुरुवात झालेली असते आणि त्यांचा <clears throat> त्यांच्या घरावर काही हे नसतो, घरामध्ये पैसे देणं वगैरे अशी फार तुरळक घर असतं, जबाबदारी कमी असते.
हां. हं. बरोबर. हां. हां. बरोबर. जबाबदारी कमी असते.
मग अशा वेळेला काय असतं, तर त्यांनी जर त्यांचे फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट पैसे म्युच्युअल फंडात गुंतवले तर एक साधारण लग्नाच्या वयापर्यंत ते चांगल्यापैकी फंड उभा करू शकतात.
बरोबर. हां. हं. बरोबर.
म्हणजे स्वतःचे पाय, दोन्ही पाय इतक्या मजबूतपणे जमिनीवर उभे राहू शकतात की त्यांना आईवडिलांकडे बघण्याची गरज लागणार नाही की की मला फंड आता हवा आहे आणि तो माझ्या आईवडिलांनी द्यायला पाहिजे.
हां. बरोबर. हां. हां. हवा आहे. बरोबर. हां.
आईवडिलांनी ऑलरेडी तुम्हाला पंचवीस वर्षापर्यंत सांभाळलेलं आहे. Now it is your time.
बरोबर. Your time. म्हणजे हे अ, साधारण अ, नोकरीला लागल्यानंतरचं आहे, पहिल्या पगारापासून.
पहिल्या पगारापासून.
आता मिडल एजचे जे आहेत मुलं म्हणा किंवा अ, पुरुष स्त्री, त्यांनी कसं करावं?
आता साधारण एज ग्रुप आला पस्तीस ते पन्नास किंवा पंचेचाळीस.
बरं. हां. हं.
तर या एज ग्रुपमध्ये काय असतं, ज बऱ्याचशा ज जबाबदारी खांद्यावर असतात. म्हणजे एक तर लग्न झालेलं असतं, दोन मुलं तरी किमान असतात, आई वडील असतात, काही जणांचे आई असेल, काही जणांचे वडील असतील किंवा काही जणांचे आणखी कोणी असतील नातेवाईक, तर त्यांचं एक कौटुंबिक जबाबदारी त्या व्यक्तीच्या खांद्यावर असते.
बरोबर. हो. बरोबर. हं. बरोबर. हं. असते. हां.
मग अशा वेळेला एस आय पी करणं ह्याच्यासाठी थोडासा <clears throat> त्यांना जड जातं.
बरोबर. हं. हं.
मग हे जड जाऊ नये त्याच्यासाठी त्यांनी कसं करायचं, तर त्यांनी आधी आपल्या डोक्यावर कोणत्याही प्रकारचं कर्ज ठेवू नये.
हां. हां. हं.
कर्ज झिरो असावं.
हं.
जसं आपण म्हणतो की एखाद्या कंपनीच्या डोक्यावर कर्ज असेल तर त्या कंपनीचे शेअर्स घेऊ नये.
हं. हां.
का? तर कंपनी केव्हा गडगडून खाली जाईल हे सांगता येत नाही आणि दिवाळ वाजेल.
हं.
तसंच आपल्या डोक्यावर जर कर्ज असेल तर कोणती सिच्युएशन कोणत्या वेळेला आपल्या आयुष्यात येईल याचा आपण निर्म म्हणजे सांगू शकत नाही.
हं. सांगता नाही येत आपल्याला. बरोबर.
मग एस आय पीमध्ये तुम्ही काय होणार, एस आय पी केलीत तर साधारण वर्ष दोन वर्ष केली नंतर तुम्हाला ते डोईजड होऊन बसेल की नाही मला हे हजार रुपये पण आता जमत नाही.
हं. हं. बरं.
मग तुम्ही दोन वर्ष करून तो तोटाच होतो तुम्हाला.
हं, हं, हं.
म्हणून तुम तुमचा बॅकएंड जो आहे ना तो मजबूत ठेवा फायनान्शियली.
अच्छा.
नुसतं एका सोर्स ऑफ इन्कमवर कधीच राहू नका. You must have at least two source of income.
हं. बरोबर.
आणि आता बऱ्याचशा ऑप्शन्स आहेत, पूर्वीसारखं नाही आहे.
आहेत, ओपन झाले आहेत, नाहीये.
आता तुम्हाला सोशल मीडियावर इकडे तिकडे भरपूर आहे, फक्त चौफेर नजर पाहिजे.
हो, हो. पाहिजे. पण आता जर सर तुम्ही म्हणताय की लोन असलं तर करू नाही, पण आजकालची जी नवीन जनरेशन आहे, जो मिडल एज आपण म्हणतोय, तर ते घर घेतात, घराचं तर कर्ज असतं किंवा गाड्या घेतात, त्यांचं कर्ज असतं, पण कुठेतरी त्यांना सेव्हिंग पण असलं पाहिजे ना.
तेवढी असेल.
तर मग अशा वेळेला काय करावं त्यांनी? म्हणजे जे तुम्ही म्हणता की नाही करू, झिरो लोन पाहिजे, असं तर म्हणजे मला तरी वाटतं असं शक्य नाहीये.
आता
तर अशा वेळेला काय करावं त्यांनी? एस आय पी उघडावं की नाही?
एस आय पी जर उघडायचीच असेल, जसं डोक्यावर कर्ज घेऊन, तर मग त्यांनी आधी दुसरा सोर्स ऑफ इन्कम पण तयार ठेवायला पाहिजे, की ज्या सोर्स ऑफ इन्कमवर त्यांना ह्यांचा जो मंथली जो खर्च आहे ना, जो त्यांच्या सॅलरीवर अवलंबून आहे, <clears throat> तिथे त्यांचा बर्डन पडणार नाही.
हं. हां. अच्छा. हां. बरोबर. हां. बरोबर.
आणि हा सेकंड सोर्स ऑफ इन्कम जिथून त्यांना ॲडिशनल पैसा येतो तो एस आय पीकडे डायव्हर्ट करू शकतो आणि सेफली लॉंग हां घेऊ शकतो.
हां. मध्ये बरं. लाँग टर्ममध्ये ते घेऊ शकतात तो. बरं.
पण जेव्हा तुमचा मंथली इन्कमवर तुमचे हे जे काही लोनचे ई एम आय वगैरे असतात ना, मग ते ॲलोकेट होतात ना.
हां.
तुमचा मंथली खर्च आहे, मेंटेनन्स आहे, त्याच्यानंतर तुमचं सगळे किरकोळ खर्च वगैरे, <clears throat> हां, त्यांचे प्रीमियम वगैरे असतात.
बरोबर. हं. आणि आजकाल हेल्थ इन्शुरन्स फार गरजेचा झाला आहे, त्याचे पण प्रीमियम वगैरे असतात.
तर त्यावेळेला तुम्ही एवढे टाईट असता की तुम्हालाच माहिती नसतं की तुम्ही काय केलं आहे.
बरोबर आहे. हां. हो. बरोबर.
गाडी आवश्यक असेल तरच घ्या, कारण गाडी म्हणजे एक प्रकारचा हत्ती पोसण्यासारखा आहे.
खरं आहे. हं.
मग फक्त तुम्हाला लोकांना दाखवण्यासाठी गाडी घेत असाल तर मी तर म्हणतो नका घेऊ, तो पैसा तुमचा खूप वाचेल.
बरोबर. हां.
कारण त्याच्या गाडीला एवढं मेंटेनन्स लागतं ना, पेट्रोल डिझेलचे भाव आता तुम्हाला तर माहितीच आहे.
हं. हं. बरोबर.
आता ई व्हीचं व्हर्जन आलं आहे म्हणून थोडं वेगळी हे झाली, पण तरी पण जर खरोखरच गरज आहे, कारण तुम्हाला गाडी घेतल्यानंतर पार्किंगपासूनचा प्रॉब्लेम असतो,
बरोबर. बरोबर. म्हणजे तो पैसा तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि ते फ्युचरसाठी तुम्हाला नक्कीच उपयोगी आहे.
इन्व्हेस्ट करू शकतो, नक्कीच उपयोगी आहे.
आता हे पाहिलं आपण मिडल एजसाठी. साधारण रिटायरमेंट झाले पन्नाशी नंतर किंवा साठी नंतरसाठी काय करू शकतात की त्यांना पेन्शनसारखं मिळू शकेल?
एकदम चांगला क्वेश्चन. आता बघा मॅडम, पेन्शन ही फक्त गव्हर्नमेंटच्याच, म्हणजे जिथे गव्हर्नमेंटमध्ये कामाला होते त्यांना पेन्शन होती, प्रायव्हेटमध्ये झिरो पेन्शन.
खरं आहे. हां. हं. नाही आहे.
आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, गव्हर्नमेंटवाल्यांना सुद्धा पेन्शन बंद आहे.
बरोबर. हं.
म्हणजे ऑलरेडी नाहीच म्हणतात ते की आम्ही नाही देऊ शकत, गव्हर्नमेंटने हात वर केलेले आहे.
हं.
मग आता तुम्ही तुम्हाला पेन्शन तर पाहिजे, मग तुम्हाला काय ऑप्शन्स आहेत?
हं.
समजा एखादी व्यक्ती रिटायर व्हायला आली आहे, <clears throat> आता नक्की त्यांचा जर समजा सेकंड सोर्स ऑफ इन्कम नाहीच आहे, झिरो आहे, त्यांना जी काही पेन्शन मिळणार आहे, जे काय लमसम अमाऊंट मिळणार आहे, मग ती कशी कुठे इन्व्हेस्ट करायची?
हं. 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 बरं. इन्व्हेस्ट करायची वगैरे. हां.
तर त्याच्यासाठी हा एस डब्ल्यू पी म्हणून एक ऑप्शन आहे.
बरं.
एस डब्ल्यू पी म्हणजे काय? <clears throat> Systematic withdrawal plan.
बरं.
याच्यामध्ये एक सर्टन अमाऊंट तुम्ही फिक्समध्ये लमसम ठेवली आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक सात आठ दहा वर्ष जरी दिलीत ना, तर तुम्ही महिन्याला त्याच्यामधनं साधारण चार टक्क्याचं तुम्ही सहा टक्क्यापर्यंत काढू शकता.
हं. हं. बरं. म्हणजे त्यांना घर खर्चायला किंवा इतर उपयोगी पडतं.
घर खर्च म्हणजे एकदम टाईट टू टाईट सिच्युएशन. आता मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये प्रत्येक गोष्टीच्या किमती काय आहेत सगळ्यांना माहिती आहे, तर मेट्रो सिटीजमध्ये पण तिथेही लोकांना जगावंच लागतंच ना, जगणं काही सोडू शकत नाही.
हं. हो, सगळं माहिती आहे. खरं आहे. हं. हो. नाही. हां.
म्हणजे तुम्हाला काही करून तुम्हाला महिन्याचा जो काही खर्च आहे तो उभा करावाच लागणार आहे, at any cost, under any circumstance.
बरोबर. बरोबर. हं.
मग त्याच्यासाठी एस एस डब्ल्यू पी हा चांगला उत्तम आहे पर्याय.
अच्छा. बरं.
त्याच्यामध्ये तुम्ही एस डब्ल्यू पीमध्ये ठेवून तुम्ही एक सर्टेन अमाऊंट, जशी तुम्हाला महिन्याला सॅलरी येते ना, तशी तुम्ही विड्रॉ करू शकता.
हां. हां.
असं कितीही वर्षापर्यंत करू शकता.
अच्छा. ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला असं असतं की तुम्ही जर एक चांगली अमाऊंट तिथे हे झाली, तिथे तयार झाली,
हां. हां. म्हणजे आपल्या रिटायरमेंटचा जो फंड आहे तो फंड आपण तिथे जर गुंतवला तर आपल्याला दर महिन्याला पेमेंटसारखं, सॅलरीसारखं.
हां एक हां सगळाच नाही गुंतवायचा, त्याच्यामध्ये पण हे असतं ॲलोकेशन, सगळेच नाही ठेवू शकत.
हां. हो, जसं आधी तुम्ही सांगितलंत. हां, एकाच ठिकाणी नाही.
सगळेच ठेवलात तर तुम्हाला प्रॉब्लेम होईल.
बरोबर.
त्याच्यातला काही अंश जो आहे तो S I P S W पीमध्ये ठेवायचा, काही तुम्हाला गोल्डमध्ये छोटासा छोटासा ठेवायचा, तो पण गोल्डमध्ये, फिजिकल गोल्डमध्ये नाही, फिजिकल नाही, तुम्हाला सोवेरिन गोल्ड म्हणून ऑप्शन आहे, तर ते तुमचं ट्वेंटी फोर कॅरेटचं असतं आणि हे तुमचं ट्वेंटी टू कॅरेटचं असतं फि फिजिकल गोल्ड.
हं. हां. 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 हं. बरं. हो. हां. हं.
मग हा डिफरन्स आहे. आणि इथे तुम्हाला सांभाळत बसायची गरज नाही, बँकेमध्ये अकाउंट अकाउंट खोला, लॉकर खोला, त्याचे चार्जेस भरा, हे सगळं नाही.
फरक. हं. हं.
हे डीमॅट अकाउंटमध्ये तुम्हाला डिजिटल फॉर्मॅटमध्ये असतं, त्याच्यामध्ये तुमचं व्हॅल्युएशन चांगलं होतं.
हं. अच्छा. बरं, बरं.
तिथे तुम्ही पैसे ठेवले तर तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकेल आणि तुम्हाला तुमचे रिटर्न्स मंथली आहेत ना, ते चांगल्यापैकी मिळू शकतात एस डब्ल्यू पीमध्ये.
हं, हं, हं.
हे रिटायर्ड पर्सनसाठी असतं, provided he must have that proper fund.
अच्छा. हां. आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला प्रॉपर गायडन्स पण फार गरजेचं आहे. कारण आजकाल ऑनलाईन वगैरे पण करतात, पण त्याच्यामध्ये हे माहीत नसतं.
हो
आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये जसं तुम्ही सांगितलं की जे गाईड करणारे आहेत प्रॉपर त्यांच्याकडे गेलो तर आपल्याला ही सगळी गाईडलाईन मिळू शकते, जसं तुम्ही करता आहे.
हो
समजा तुमच्याकडे कोणी क्लायंट आला तर तुम्ही एज मेन फॅक्टर, तर किती इन्व्हेस्टमेंट करू शकतो हे सगळं गाईड करू शकता.
सगळं
सर, पण आता समजा तुम्ही राहता मुंबईला, पण पुण्याचा एखादा तुमची माहिती बघून पुण्याच्या एखाद्या क्लायंटला तुम्हाला तुमच्याकडे यायचं असेल किंवा प्लॅन ऐकायचे असतील तर त्यांनी कसं करावं? तुम्ही फोनवर सांगता की ऑनलाईन कन्सल्टन्सी करता की ऑफलाईन करता?
तर बघा, सध्याच्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये तुम्हाला कुठेही जायची गरज नाही.
हं,
तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून कॉन्टॅक्ट करू शकता कोणाला ग्लोबली.
हं. बरोबर. हां. हो.
तुम्हाला व्हिडिओ कॉलिंग आहे, फेस टू फेस माणूस तुम्ही बघू शकता, <clears throat> तुम्ही व्हिडिओ कॉलिंग करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढा वेळ आहे तेवढा बोलणं, तुमची क्वेरीज तिथे आम्ही सॉल्व्ह करून देऊ शकतो.
बरोबर. बघू शकता. हं, हं, हं. हं. हां.
आम्ही तुम्हाला काही क्वेश्चनरीज पाठवतो, त्या प्रश्नांची तुम्ही व्यवस्थित उत्तरं दिलीत, कोणत्याही प्रकारचं म्हणजे हाईड न करता एकदम ठळक माहिती दिली की माझं हे असं असं आहे, मग त्या बेसवर आम्ही तुम्हाला जे काही सल्ला देणार तो त्या बेसवर देणार.
बरं. हां. हं. हं. हो, म्हणजे जी क्लायंटकडनं ट्रान्सपरन्सी ठेवली गेली पाहिजे, ती जी माहिती आहे त्याच्यावर तुम्ही सगळं कन्सल्टन्सी करणार आणि त्याच्यावर हे सगळं डिपेंड आहे.
हां, कन्सल्टन्सी हो,
ओके, म्हणजे तुम्ही ऑनलाईन आणि व्हिडिओ कॉलिंग किंवा ऑफलाईन पण देऊ शकता.
ऑफलाईन दोन्ही.
सर, तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर क्लायंटनी कसं करावा? फोनवर करावा की तुमचं ऑफिस आहे की काय आहे, कुठे आहे?
सध्या तरी माझा व्यवसाय जो आहे घरूनच चालतो आहे, तर तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता.
हां, हां, हां,
माझा ॲड्रेस पण आहे, माझं व्हिजिटिंग कार्ड देईन, पण ते माझ्या यांनी एन जी एचं हे केलं असं नाही, त्यामुळे माझ्या घरचा ॲड्रेस नाही, पण तो हवा असेल तर मी देऊ शकतो.
हां, हां, हां. म्हणजे तुम्हाला जर भेटायचं असेल, काही मीटिंग करायची असतील तर आपण त्या ॲड्रेसवरती करू शकतो किंवा आणि तुमचा फोन नंबर पण असेलच.
हां, फोन नंबर
सर, आम्हाला थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा की एस आय पी इन शॉर्टमध्ये का करावी?
अगदी चांगलं आहे. एस आय पी करण्यामागे एकच उद्देश असतो की मला माझ्या जेव्हा माझं रिटायरमेंट होतं तेव्हा मला दुसऱ्यांवर अवलंबून राहता कामा नये, मुलांवर नाही, अजिबात नाही, किंवा मी कोणाकडे हात पसरण्याच्या उलट माझा हात असा असायला पाहिजे त्यावेळेला सुद्धा.
हां. हं, हं, हं. बरं, बरोबर.
जेव्हा तुमचा हात त्यावेळेला त्या एजला असा असेल ना, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने आयुष्य जगलात.
हां. बरं.
म्हणून त्याच्यासाठी एस आय पी करावी माणसाने. आणि ती एस आय पीची जर तुम्हाला शिस्त नोकरीच्या पहिल्या दिवसापासून जर तुम्ही ठेवलीत ना, तर जेव्हा तुम्ही रिटायर व्हाल तेव्हा तुमचा कॉर्पस नक्कीच आठ ते दहा करोडच्या वर असेल.
अच्छा. हं. बरोबर.
त्या स्टेजला तुम्ही महिन्याला एक लाख रुपये कमीत कमी काढू शकता सिक्स पर्सेंटच्या हिशोबाने, आणि तेही इन्फ्लेशनवर मात करून.
बरोबर. बरोबर. हां. बरोबर.
तुम्हाला असं कुठे म्हणजे असं टाईट पोझिशनमध्ये जगता येणार नाही, तर फ्लेक्झिबल असाल तुम्ही, तुम्हाला वा हवं ते वस्तू तुम्ही घेऊ शकता रिटायरमेंट एजला.
जग हां. बरोबर. रिटायरमेंटला सुद्धा. बरोबर.
इतकी फॅसिलिटी एस आय पीमध्ये आहे तुम्हाला, आणि तेवढी पॉवर पण आहे.
आहे. हं.
हं, हं.
फक्त तुम्हाला थोडंसं तुमचं पेशन्स पाहिजे की मी एवढ्या वर्षापर्यंत एस आय पी करेनच.
हां. बरोबर. आणि त्या एजमध्ये तेवढं आपल्याला फोकस पण पाहिजे, की मला त्या एजपर्यंत मला एवढं गाठायचं आहे ध्येय, एवढं टार्गेट आहे माझं.
कमीत
हो, बरोबर आहे.
अगदी आता सम एक एक्झाम्पल देतो. <clears throat> तुम्ही पंचवीस वर्षाला नोकरीला लागलात.
हां.
समजा दोन व्यक्ती आहेत, ए आणि बी.
हां.
एनी सुरुवात केली त्याच्या न नोकरीच्या पहिल्या दिवसापासून, पहिल्या पगारापासून, तो थेट साठाव्या वर्षापर्यंत, म्हणजे जवळजवळ त्यांनी चाळीस वर्ष गुंतवणूक केली.
हं. हं. बरोबर.
त्यांनी अमाऊंट पण जास्त नाही भरली, पाच हजारच भरली, पण त्याचा कॉर्पस झाला आठ करोड रुपये.
हं.
पण बी आहे, त्यांनी लेट सुरुवात केली, वयाच्या चाळीसाव्या वर्षी केली.
बरोबर. हं. हं. हं, हं.
त्याच्याकडे फक्त वीस वर्षाचा होरायझन होता. त्यांनी चाळीस हजाराची किंवा वीस हजाराची, पंचवीस हजाराची एस आय पी केली, पण त्याचा कॉर्पस झाला फक्त दोन करोड किंवा अडीच करोड.
हं. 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 हं, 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 हं.
आता तुम्ही म्हणाल, अहो त्यांनी तर पंचवीस हजार भरले, मग त्यांचा कॉर्पस जास्त असायला पाहिजे ना, ह्यांनी तर पाचच हजार भरले.
हं. हं. हं.
पण टाईम गॅप बघा, त्यांनी चाळीस वर्षापर्यंत केली, यांनी फक्त वीस वर्ष केली.
टाईम्स पिरियड बरोबर.
यांनी वीस वर्ष जास्त मार्केटला टाईम दिला.
हं, हं, हं. बरोबर.
Ultimately he has got the reward.
त्याचं Correct. हं.
हा जो मेन जो आहे ना गॅप, हा जेव्हा लोकांच्या मनामध्ये व्यवस्थित बसेल त्यावेळेला त्यांना एस आय पीमधून कसा पैसा मिळतो हे कळेल.
हां. हं, हं. हां, हां. म्हणजे थोडक्यामध्ये जेव्हा तुमचा फर्स्ट सॅलरी येते तिथपासून ते तुम्ही रिटायरमेंट जर तुम्हाला 2nd inning जर चांगली व्हायची असेल तर नक्कीच हा प्लॅन खूप छान आहे.
अगदी. नक्कीच, नक्की.
अ, सर, तुम्ही खूप छान माहिती दिली. अगदी अ, नोकरीचा पहिल्या पगारापासून ते रिटायरमेंटपर्यंत कसं इन्व्हेस्ट करावी आणि सेकंड इनिंग कशी छान जावी याबद्दल खूप माहिती छान सांगितली आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना. तुम्ही आलात, या चॅनलला भेट दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपले पण आभार.
अ, तर कशी वाटली तुम्हाला आजची सुनील सरांची माहिती? तुम्हाला जर नक्कीच तुमची सेकंड इनिंग स्मूथली जावी अशी वाटत असेल तर तुम्ही सुनील सरांना नक्की कॉन्टॅक्ट करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि फेसबुकचं जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि सुनील सरांना नक्की कॉन्टॅक्ट करा. जर आजची मुलाखत आवडली असेल तर तुम्ही माझ्या माझं व्यासपीठ या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.